सर, गेल्या काही वर्षामध्ये महाराष्ट्रात आपण युती आघाडीची अकल्पनीय अशी समीकरणं बघितली आहेत. मात्र काल ज्या दोन पक्षांसोबत भाजपाचं नाव जोडलं गेलं तो राजकीय क्षेत्रात भूकंपच मानावा लागेल. जरी स्थानिक नेत्यांना युती आघाडी करण्याचं स्वातंत्र्य दिलं गेलं असलं तरी भाजपा, काँग्रेस आणि एम I am या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सत्तेसाठी विचारधारेला सोडचिठ्ठी दिल्यासारखी स्थिती झाली आहे का?
त्याच्यामध्ये दोन गोष्टी अशा असतात की ज्या वेळेला विधानसभा किंवा लोकसभेची निवडणूक असते त्यावेळेला पक्षचिन्ह आणि पक्षाची आयडिओलॉजी महत्त्वाची असते. आणि आपल्याला माहिती आहे की आपण या सगळ्या खालच्या निवडणुका ज्या आहेत, म्हणजे नगराध्यक्षपदाची असेल, नगरपालिकांची असेल, महापालिकांची असेल, जिल्हा परिषदा आणि ग्रामपंचायतींची निवडणूक असेल, या सगळ्याला एक इंग्रजी टर्म आहे लोकल बॉडीज किंवा स्थानिक स्वराज्य संस्था.
हम्म.
तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ही अपेक्षा आहे की त्या त्या भौगोलिक क्षेत्राचा विकास होणं, तिथल्या लोकांना सोयीसुविधा मिळणं आणि त्यासाठी स्थानिक हितसंबंध महत्त्वाचे ठरतात. म्हणजे अनेक शहरात आपल्याला माहिती आहे की नेते हे एका गल्लीतच वाढलेले असतात, ते जातात वेगवेगळ्या पक्षात आणि मग गावाची नळ पाणी योजना करायची तर मग तिथे आयडिओलॉजीचा प्रश्न कुठे येतो?
हम्म.
त्याचं कारण असं की बिजली, सडक, पाणी म्हणजे रस्त्यावरचे खड्डे असतील, वीज पुरवठा असेल, गावातलं छोटा बंधारा असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये विचारधारेचा प्रश्न कुठे येतो? त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना बाय अँड लार्ज म्हणजे जसं भाजप असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, हे किंवा राष्ट्रवादी असेल, हे सगळे पक्ष आपापल्या स्थानिक नेत्यांना अधिकार देतात. आणि आपण हे आता कुठल्याही वाहिन्यांवर आपण पाहिलं तरी सगळ्या मोठ्या नेत्यांचं, म्हणजे दोन राष्ट्रवादी एकत्र आले तेव्हा सुप्रिया सुळे तेच म्हणत होते, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांनी ठरवायचं आहे.
हम्म.
आता फडणवीस रोज म्हणतात ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, मग कार्यकर्त्यांना ठरवायचा अधिकार नाही का? त्याचं कारण असं की तुम्ही जे प्रश्न विचारलाय की भाजप, काँग्रेस किंवा एम I am या सगळ्यांनी विचाराला सोडचिठ्ठी दिली आहे का, तर मुळामध्ये आपली आयडिओलॉजी घेऊन ते निवडणुकीला सामोरे जातात का त्या त्या भागात स्थानिक स्वराज्य संस्थांना?
हम्म.
मला असं वाटतं की ते स्थानिक पातळीवरच्या विकास किंवा तिथले मुद्दे लक्षात घेऊन स्थानिक आघाड्या करतात, कारण स्थानिक हितसंबंध, वैमनस्य नेत्यांमधली हे लक्षात घेऊन करतात. आणि तरी देखील एक मोठी ब्रॉडर लाईन काय आहे, तर आम्ही कुठल्याही परिस्थितीत एम I am बरोबर जाणार नाही, आम्ही कुठल्याही परिस्थितीत काँग्रेस बरोबर जाणार नाही.
हम्म.
मी आपल्या मागच्या एका कार्यक्रमात म्हटलो होतो की उद्धव ठाकरे एकोणीस साली ज्यावेळेला काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर गेले आणि मुख्यमंत्री झाले, त्यानंतर आता कुणी कोणाबरोबर जाऊ शकतं अशी स्थिती आहे. कारण Ajit पवारांवर आरोप केले सत्तर हजार कोटीच्या भ्रष्टाचाराचे आणि ते सरकारमध्ये आहेत आज फडणवीसांच्या. त्यामुळे फक्त मोहन भागवत, नरेंद्र मोदी, अमित शहा हे काँग्रेसमध्ये जाणार नाहीत किंवा सोनिया गांधी आणि राहुल गांधी हे आर एस एस किंवा भाजपमध्ये येणार नाहीत. हे जर वगळलं तर सगळ्या आघाड्या होऊ शकतात. आणि त्याचप्रमाणे आत्ता भारतीय जनता पक्षाने एम I एमच्या बरोबर केलेली स्थानिक आघाडी जी आहे त्यालाही आक्षेप घेतलाय किंवा काँग्रेसबरोबर जाण्याच्या बाबतीत अमरनाथच्या तिथल्या पदाधिकाऱ्यांच्या बद्दल आक्षेप घेतलेत. त्याचं कारण असं की त्यांनी हे ठरवलं की आयडिओलॉजिकली यांच्याबरोबर नाही म्हणजे नाही.
पण दुसरीकडे नवाब मलिकांवर देशद्रोही असलेल्या दाऊद इब्राहिम बरोबर व्यवहार केल्याचा आरोप ठेवून त्यांची मुलगी यांच्या सत्ताधारी पक्षामध्ये, सत्ताधारी महायुतीच्या सरकारमध्येच आमदार आहे, हे पण आपल्याला विसरता येत नाही. त्यामुळे प्रचंड विरोधाभासाचं राजकारण झालंय. त्यामुळे आयडिओलॉजी नावाचा विषय निवडणुकीच्या वेळेला जिथे सोयीचं राजकारण असेल तेव्हा बाजूला ठेवायचा, ही पद्धत सगळ्यांनी अवलंबली आहे असं आत्ता तरी म्हणायला लागेल.
पण ह्या एकूण जे काही सध्या घडलेल्या घडा घडामोडी आहेत त्या